कारण मला जर मोठा व्हायचं असेल तर मला शिकावं लागेल, माझ्यासाठी मला संघर्ष करावा लागेल, मला बदलावं लागेल, माझे विचार मला बदलावे लागतील, माझ्या बोलण्यावर मला विचार करावा लागेल, बोलत असताना मला 100 वेळा विचार करावा लागेल, चालत असताना मला विचार करावा लागेल, पाहत असताना मला विचार करावा लागेल. या सर्व गोष्टीच्या बंधनात मला राहावं लागेल. आणि राहता राहता मला प्रत्येक मनुष्य म्हणेल, "वंदामी भंतेजी, वंदामी भंतेजी, वंदामी भंतेजी." जर माझ्यामध्ये जर ते ढब नसेल, माझ्यामध्ये जर तो विनय नसेल, माझ्यामध्ये ते काम करण्याची क्षमता नसेल, तर मला वंदामी म्हणेल कोणी? कारण प्रत्येक माणसाला काय आहे? प्रत्येक माणसाला डोळे आहेत, प्रत्येक मनुष्य एकमेकाला पाहतो. म्हणून किंमत कशावर आहे तुमची? तुमच्या राहणीमानावर किंमत आहे, तुमच्या बोलण्यावर किंमत आहे, तुमच्या वागण्यावर किंमत आहे, तुमच्या घरातल्या वातावरणावर किंमत आहे, अनाकुला किंमत आहे. तुमच्या घरामध्ये पुढच्या पिढीमध्ये कसे मुलं जन्माला यावे, हाही तुमचा शोध असला पाहिजे. यासाठी हे धम्म संगती असते. मग या धम्म संगतीमध्ये कदाचित काही गोष्टी तुमच्या कामाच्या नसतील, कदाचित तुमच्या काही कामाच्या असतील, तर ज्या कामाच्या आहेत त्या घेतल्या पाहिजे, ज्या कामाच्या नसतील त्या सोडून दिल्या पाहिजे. नाही तर कामाच्या नाही ते घेतल्यानं काय होईल? पुन्हा वाद होईल. कदाचित कळत न कळत माझ्याकडून निघाला असेल, माझी काही इच्छा नाही तुमची भावना दुखवली पाहिजे. कळत न कळत चुकलंही असेल, तुमचा पोरगा म्हणून मला क्षमा करावी. अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा धम्म दिला. धम्मातून हा संघ निर्माण झाला आणि आज खऱ्या अर्थाने आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे. भिक्खू संघाला सहकार्य करण्याची गरज आहे. प्रत्येक गावामध्ये एक भिक्षू असला पाहिजे. नागपूरच्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये लोक असताना नागपूरला विटंबना झाली. आताच आपण जवळजवळ हे प्रकरण सुरू आहे, आता नांदेडचं प्रकरण आपण पाहिलंच आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी चाललंय. त्यामुळे आपण आपला वैयक्तिक जे काही मतभेद असतील ते सर्व विसरून सर्वांनी एकत्रित यावं, भिक्खू संघाला आपल्या सोबत घ्यावं. कारण भिक्खू सहसा कुठल्या जाती धर्म पंथावर बोलत नाही, उद्रेक होईल असा बोलत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही धर्माला सोबत घेऊन चालाल त्यावेळेस तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जोपर्यंत धर्माला घेऊन चालणार नाही, संघाला घेऊन चालणार नाही, तोपर्यंत प्रत्येकदा आपल्यावर संघर्ष होत राहील. तुम्ही अनेक लोकांचा जर पाहिलं तर प्रत्येका लोकांकडे संघ राहतो. म्हणून संघाला घेऊन चालणे ही सर्वांची जबाबदारी आहे. कळत न कळत आजच्या या परिवर्तन युगामध्ये सर्वांना सर्व गोष्टीची आवश्यकता आहे. तुम्हाला गाडीची आवश्यकता आहे तर आम्हालाही गाडीची आवश्यकता आहेच. आज पायी चालण्याची आवश्यकता नाही. त्यावेळेस बुद्धाच्या काळामध्ये तशी परिस्थिती होती. राहिलं तुमच्या डोक्यात जेवणाचा विषय. भंतीजी आले का जेवाले द्या, भंतीजी आले का जेवाले द्या, भंतीजी आले का जेवाले द्या. हे डोक्यातलं काढा थोडंसं. परिवर्तन आहे. सकाळी चहा भेटते, नाश्ता भेटते.
त्याने सहजासहजी 10-11 वाजता, 10:30 वाजता भूक लागत. पहिले चहा मिळत नव्हता, नाश्ता मिळत नव्हता. तुम्ही तुमच्या पद्धतीने जागेवर आहात. आता थोडाफार वेळ काळ होतच राहील. मग आता 12च्या जागी 12:30 वाजले, 1 वाजला. एखादा भिक्षू खूप लांबून येत आहे, मग तुम्ही घड्याळ पाहिली, अरे 11:30 वाजता जेवण झालं असेल, आता तो 200 किलोमीटर आला, कुठं जेवणार? तुमच्या घरी आलेला पाहुणा किती वाजता आला तर तुम्ही काय म्हणता त्याला, पहिले हातपाय धुवा आणि जेवून घ्या, नंतर पाहू. म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. भिक्खू कधीही हो, तो अनेकदा उपाशी दिवसभर राहतो, म्हणून त्याची काळजी घेणे हे तुमचं प्रथम काम आहे. तुमच्यावर आम्ही अवलंबून आहोत, तुम्ही आमचे दायक आहात. पुढच्या मला इथे बोलावलं, कळत नकळत माझ्याकडून काय चुकलं असेल त्याबद्दल मला क्षमा करा. पुनश्च भंतेजीच्या आदेशाचं पालन करतोय. बरेचसे संघ बोलायचं आहे आणि सर्वांच्या प्रती मंगल कामना करतोय आणि इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती पुन्हा क्रांतिकारी जय भीम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा।